आपण पाहत आहात सत्याची बाजू मांडणारं हक्काचं न्यूज चॅनल M24 तास.
वाटेगाव जिल्हा परिषद मतदारसंघातून वैशालीताई महादेव माळी यांनी आपला उमेदवारी अर्ज दाखल केला आहे. खरं तर महादेव माळी आणि वैशालीताई माळी ह्या गेली 15 वर्षापासून सामाजिक कार्यामध्ये अग्रेसर आहेत. गेली 15 वर्षापासून ते शासकीय असेल, सामाजिक असेल किंवा तुमचे शैक्षणिक, आरोग्यविषयक अनेक गोष्टीवर ते त्यांनी प्रभावीपणे काम केलेले आहे. त्याच अनुषंगाने त्यांनी आज जिल्हा परिषद मतदारसंघासाठी त्यांनी एक उमेदवारी अर्ज दाखल केला आहे. आपल्यासाठी आज याच विषयावर बोलण्यासाठी आपल्यासोबत महादेव माळी साहेब आपल्या स्टुडिओमध्ये उपस्थित. आपण काही प्रश्नाचे उत्तर त्यांच्याकडून जाणून घेणार आहोत. माळी साहेब, खरं तर आमच्या स्टुडिओमध्ये आपलं स्वागत आहे.
नमस्कार.
आम्हाला ऐकायलाही आवडेल की तुम्ही उमेदवारी जाहीर करण्याचं आणि या म्हणजे राजकारणामध्ये येण्याचं तुमचं काय आहे विषय?
तुम्हाला आता सांगायला मला आवडेल व सर्व मतदार बंधू लोकशाहीतील मतदार राजांना की आपण आत्ता मी ज्यावेळी पुण्यामध्ये होतो, आम्ही याच्या आधी याच्या 4 वर्षापाठीमागे मी पुण्यामध्ये होतो. तर पुण्यामध्ये जे काही घडतं आहे किंवा ज्या काही टेक्नॉलॉजीज येत आहेत, रस्ते, स्वच्छता किंवा इतर डेव्हलपमेंट आहेत, त्याचा प्रभाव बघता किंवा आता आमच्या अजितदादांचं बारामती शहर बघा, बारामती शहरासारखी डेव्हलपमेंट महाराष्ट्रात कुठेच नाही, महाराष्ट्रात कुठेच नाही. बारामती कमीत कमी 35 वर्ष पुढं आहे महाराष्ट्रात बारामती. म्हणजे त्या अनुषंगाने मला आपल्या जिल्ह्यात किंवा तालुक्यात विकास करायची मला एक ही हुरूप निर्माण झाली की बाबा आज आपण अजितदादांच्या मार्गदर्शनाखाली किंवा अजितदादांच्या ताकदीने तर दादाने आपल्याला ताकद इथं दिली तर आपण इथं का करू नये. ह्या अनुषंगाने मला एक आणि आपल्या इथं जे समस्या खेडेपाडी समस्या आहेत की महिलांसाठी सुलभ शौचालय नसणे, पुरुषांसाठी सुलभ शौचालय नसणे. बरं, जर ते पुरुषांसाठी सुलभ शौचालय आहेत तर ते म्हणजे न तिथं जाताच कामा नये असे आहेत, तिथं स्वच्छता नसते.
पण तुमच्या सामाजिक कार्याची सुरुवात कुठून झाली तुमची खरी?
माझी खरी सामाजिक कामाची सुरुवात जी आहे ती आमची पुण्यामधून झाली.
बर.
तर पुण्यामध्ये आम्ही काम करत असताना मी एक सामान्य घरातील कार्यकर्ता आहे आणि सामाजिक घरात कार्यकर्ता असल्यामुळे मला काय असं कुठलाही राजकीय वारसा नाही, पाठबळ नाही. तर मी एक काम करत असताना मला पुण्यामध्ये काय झालं, आपले सातारचे छत्रपती उदयन महाराज भोसले आहेत, तर त्यांच्या कार्यकर्त्यांच्या जवळीकीने आम्ही उदयन महाराजांशी संपर्क साधून पुण्यामध्ये राजे प्रतिष्ठान नावाचं महाराजांचं एक प्रतिष्ठान आहे, तर त्या त्या अंतर्गत आम्ही सामाजिक कार्याला तिथे पुण्यामध्ये सुरुवात केली होती की ज्या लोकांना समस्या भेडसावतात किंवा
बर. मग तो पॅटर्न तुम्ही इकडं वाटेगाव तुमच्या जिल्हा मतदारसंघातील जे गावे तुमचे असतील ह्या गावामध्ये राबवण्याचा तुम्ही जो प्रयत्न केला होता, इथं तुम्ही आता मगाशी बोलताना म्हटलं की 15 वर्ष मी सामाजिक कार्यात सहभागी होतो, तर इथं कुठली अशी तुम्ही कामं सामाजिक केली होती?
हो हो हो. या इथं आपल्या इथं मी ज्यावेळी पुण्यानंतर मी ज्यावेळी कासेगाव या ठिकाणी आलो त्यावेळी आमचा असं झालं की सामाजिक कार्यात आपल्याला इथं मूलभूत ज्या समस्या आहेत त्या खूप असं ढिसळ दिसले आहेत.
बरं
मला अजिबात डेव्हलपमेंट वाटली नाही. बऱ्याचशाच खेडोपाडी गेला तर तुम्ही असं भकास वाटतं.
बरं
आता आमच्या एका गावात वाटेगाव मतदारसंघातील एक दोन गावात असे आहेत की पिण्याचं पाणीसुद्धा शुद्ध मिळत नाही आणि वेळचेवर मिळत नाही आणि दररोज मिळत नाही.
बरं.
तर तीसुद्धा आपण सोडवण्याचा प्रामुख्यानं पहिला प्रयत्न करणार आहे.
हो, नाही पण ह्याच्या मागं जे तुम्ही जे कामं केलं त्याच्यामध्ये असा कुठला काही एक मुद्दा होता का जेणेकरून तो आता तुम्ही ज्याला मतदारांना मतासाठी जाल तुम्ही प्रचारादरम्यान त्यावेळी ती लोकांनी तुमच्याकडं आवर्जून पाहावं आणि विचारावं, असं कुठला तुम्ही ठोस मागल्या 15 वर्षामध्ये एखादं कुठलं काम केलं?
मी आता या वाटेगाव मतदारसंघामध्ये मी कासेगाव पंचक्रोशीत राहत असताना, कासेगावमध्ये राहत असताना कासेगावातल्या पंचक्रोशीतल्या जवळजवळ मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना ही ज्यावेळी सुरू झाली त्यावेळी आपण त्यावेळी 1000 महिलांची KYC केलेली सुरुवातीला
म्हणजे ते कसे केले म्हणजे?
मोफत केली.
अच्छा.
आपण ज्यावेळी KYC केली लाडक्या बहिणीची त्यावेळी मोफत KYC केली 1000. त्याच्यानंतर दुसरा जो मुद्दा आला तो नंबर प्लेटच्या बाबतीत आला. RTOने काढला गव्हर्नमेंटने, मंत्रालय परिवार मंत्रालयाने की HSRP high security number plate बसवणे सक्तीचे केले.
बरं.
त्यावेळीसुद्धा आपण कासेगाव व पंचक्रोशीमध्ये जेवढी गावं आहेत 7, 8, 10 गावं, त्या गावातल्या लोकांना आपण ऑनलाईन रजिस्ट्रेशन मोफत करून दिलं नागरिकांना.
अरे वा.
म्हणजे आपण त्यांचीसुद्धा शासकीय फीमध्ये त्यांना सगळं करून दिलं सवलतीत. म्हणजे यात
त्याची बाहेर काय म्हणजे फीस घेत होते लोक म्हणजे नंबर प्लेट बनवायसाठी?
आता बाहेर त्याचे 100-150 रुपये एक्स्ट्रा असायचे, ते आपण पूर्ण मोफत देऊन आपल्या ह्याच्यावर की त्यांना सर्व्हिस दिली आणि मोफत केलं. मग नागरिकांना आपण ते मोफत लाभ करून दिला त्याचा.
पण तुम्ही सामाजिक कार्य करत असताना तुम्हाला राजकारणातच यावं असं का वाटलं तुम्हाला?
आता बघा, सामाजिक कार्य करतोय पण आपल्याला असं लोकांचं अजून पाठबळ मिळत नाही.
बरं.
आणि राजकारणात यासाठी आलो की आपल्याला राजकारणाशिवाय आणि सत्तेशिवाय आपल्याला पुढली जी विकास कामं आपल्याला ठोस पावलं उचलायची आहेत ती मी वैयक्तिकरित्या करू शकत नाही.
की बाबा तर समजा ओढा स्वच्छकरण असो, नाला स्वच्छता असो किंवा ही स्वतःच्या खिशातल्या पैशाने कोण करू शकत नाही कोणताही सामाजिक कार्यकर्ता.
बरं.
सामाजिक कार्यकर्ता हा सामान्य घरातलेच असतो एक मूळ तर. त्यामुळे मी राजकारणात येऊन बाबा आमच्या घरी उमेदवारी द्यावी असं मी निश्चय केला.
आता राजकारणात तुम्ही आलाय, उमेदवारी पण जाहीर केलेली आहे, तर भविष्यात तुम्ही आता ह्या काय विजन असणार आहे तुमचं या मतदारसंघासाठी तुमचं आता?
हो. आता बघा, मतदारसंघामध्ये मी तुम्हाला म्हणलं मगाशी की ज्याप्रमाणे आपल्याला जे मूलभूत गरजा आहेत व मूलभूत घटकावरच आम्ही काम करणार आहे.
बरं.
लोकांना जे स्थानिक लोकांना ज्या समस्या निर्माण होत आहेत किंवा समस्या भेडसावत आहेत त्याच्यावर आपण प्रामुख्याने लक्ष देणार आहे. जेणेकरून तुम्हाला सांगतो, आता मी उदाहरणार्थ ज्या ज्या गावातून किंवा गावात शेजारून जे ओढे गेलेत ते ओढे स्वच्छ व नीट ठेवण्याचे काम आपण पहिला हाती घेणार आहे. नालं स्वच्छता ही ज्या मूलभूत गरजा आहेत त्या स्वच्छ, पिण्याचं पाणी, तिसरा मुद्दा पिण्याचं पाणी जे आहे आपलं, ते पिण्याच्या पाण्यावर मी प्रामुख्याने मेन लक्ष देणार आहे की जेणेकरून नागरिकांना आरोग्याच्या दृष्टीने पिण्याचं पाणी योग्य मिळावं, शुद्ध मिळावं आणि मुबलक मिळावं, ह्यावर माझा प्राथमिक पहिला जोर असणार आहे.
बरं. अच्छा. बरं. मग याचबरोबर तुमच्या जसं गावातली स्वच्छता असेल किंवा जे मूलभूत गरजा असेल त्याच्याबरोबर तुम्ही काही शैक्षणिक संदर्भात तुम्ही आता काय जे जिल्हा परिषद शाळा वाचवण्याचा प्रयत्न जे आता सगळीकडे चालू आहे त्या पद्धतीने तुमचे काय म्हणजे ठरवलं आहे की काय असं?
हो हो. आमचा आता तो मानस आहेच की जिल्हा परिषद शाळा वाचाव्याच आणि वाचवाव्याच आणि जिल्हा परिषद शाळेमध्ये जास्तीत जास्त आपल्याला म्हणजे सुविधा देण्याचा प्रयत्न करावा दादांच्या माध्यमातून, दादांना निवेदन देऊन, की जेणेकरून शाळेतील मुलं टिकतील आणि शाळेतला दर्जा तो सुद्धा उंचवण्याचा प्रयत्न करेन.
बरं. बरं.
शिक्षकांनी जास्तीत जास्त प्रयत्न करून त्यांना चांगलं घडवण्याचा मुलांना प्रयत्न करावा आणि मुलांना सुद्धा आवडीने शाळेत जावं, अशी शाळा आपली झाली पाहिजे, जे मराठी मुलांची शाळा.
पण तसं पाहिलं तर माळीसाहेब एकीकडं महिला चूल आणि मूल याच्यामध्येच अडकून बसलेत.
हो.
अनेक पुरुषांना आपल्या महिला राजकारणात किंवा बाहेर कुठं गेलेली आवडत नसताना तुम्ही तुमच्या पत्नीला राजकारणात घेऊन येत आहे काय?
आता त्याचा आता कसं आहे, आपल्याला एकतर आरक्षण तर आहेच आपल्याकडे महिलांसाठी सरकारने दिलेलं आहे, तर आता त्या सरकारने आरक्षण दिलं आहे तर मग आता उद्यापर्यंत आपल्याला पुरुषांचं कधी आरक्षण पडतं तोपर्यंत वाट बघत बसण्यापेक्षा आत्ता उद्याचं आत्ताच काम सुरुवात केलेलं काय वाईट नाही.
<laughs> हां. बरं. बरं.
आणि कामाला सुरुवात कधीही कुठूनही करता येते आणि चांगल्या कामाला सुरुवात आपण कधीही करू शकतो.
बरं. ह्या
हो, मी नक्कीच महिलांच्या पाठीशी आम्ही नक्कीच आहे, कायमच आहे.
खंबीर.
आणि एक महिलांनी पाठबळ देण्याचं काम हा लाडक्या बहिणींचा दादा असेल, अजितदादा असो, किंवा अजितदादांच्या हा छोटासा कार्यकर्तासुद्धा नेहमीच लाडक्या बहिणीच्या पाठीशी राहणार आणि त्यांना पाठबळ देत राहणार. कोणत्याही त्यांना गरजू महिला असतील, त्यांना समस्या जर भेडसावल्या शासकीय गोष्टीमध्ये योजनेत, तर त्यांना मी नक्कीच माझा पाठिंबा राहील.
बरं.
आणि अजितदादांच्या माध्यमातून सर्वस्व ते असणे म्हणजे हो का, ज्यावेळी लाडक्या महिला लाडक्या बहिणींची जी KYC सुरू झाली त्यावेळी काय झालं की सेकंड KYCला महिलांना प्रॉब्लेम येत होते की सेकंड KYC करताना अडचणी निर्माण झाल्या त्या महिलांना.
बरं.
तर त्यावेळीसुद्धा आपण ज्यावेळी सेकंड KYC केली ना, तर त्यावेळी कमीत कमी कासेगाव पंचक्रोशीतल्या महिलांनी आपण 2500पेक्षा जास्त महिलांची मोफत KYC करून दिलेलं आहे आपण. शी आदरणीय आदित्यताई तटकरे, आदरणीय रुपालताई चाकणकर ह्यांच्या मार्गदर्शनाखाली आपण लाडक्या बहिणींची मोफत KYC करून दिलेली आहे. आणि ती KYC करत असताना जी समस्या ज्या येत होत्या महिलांना की मुख्यमंत्री यादीत तुमचं नाव समाविष्ट नाही, आपण अपात्र आहात, ह्या ज्या समस्या भेडसावत होत्या ना, तर त्याचं निवेदन सकट आपण अजितदादांच्या मार्फत आणि आदित्यताईंना निवेदन हे पोच केलं होतं आणि निवेदन मी स्वतःच नेऊन दिलं होतं की बाबा या अशा अशा महिलांना की एवढे एवढे प्रॉब्लेम येत आहेत, तर आपण त्याच्यावर लवकरात लवकर तोडगा काढावा.
बरं.
व आदित्यताईंनी सुद्धा ते निवेदन स्वीकारून त्यावर लवकरच तोडगा काढू असं सांगितलं आणि ते 15 दिवसात ते अप्रुव्हल पण केलं आणि ते परत ताईंनी GR पण काढायला लावला की बाबा ते कंटिन्यू करून घ्या. कोणत्याही गोष्टीत जर काय लागलं तर मी प्रयत्न करून त्यांना हे करणार.
सामाजिक कार्य करत असताना असू दे किंवा राजकीय असू दे, याच्यामध्ये कोण ना कोणतरी आपला गॉडफादर असतो किंवा आपण एक कोणतरी गुरु असतो, एक मार्गदर्शक असतो.
हो,
तसं कुणाचं मार्गदर्शन तुम्हाला लागतं आणि तुमचा आवडता नेता कोण असं वाटतं मला?
दादा, अजितदादा.
बरं.
अजितदादांचं कामच असं आहे की पहाटे 5 वाजता सुरू करणारा कन्या आजपर्यंत कुठं तुम्हाला भेटणार नाही शोधून सुद्धा.
बरं.
अजितदादा हे पहाटे 5ला काम सुरू करतात, ते संध्याकाळी 11पर्यंत काम करतात. त्या माणसासारखं काम कोणच करू शकत नाही हे मी ठामपणे सांगू शकतो. मीच नाही, तुम्ही सुद्धा, जनतासुद्धा सांगू शकते की अजितदादा हा कामाचाच माणूस आहे. आणि त्या अशा माणसाच्या खाली काम करतो मी, कार्यकर्ता आहे की मला अभिमान आहे की त्यांचा मी कार्यकर्ता आहे.
सध्या तुम्ही अपक्ष म्हणून पक्षाकडून मागणी केली होती, पण तुमचं काही कारणास्तव झालं नसेल, पण तुम्ही अपक्ष म्हणून आता लढताय.
हो.
तर अशा वेळेला तुम्ही आता निवडणुकीचं तुमची नक्की नेमकी रणनीती काय असणार आहेत आता? प्रचाराची म्हणा किंवा इतर असं फिरणं असेल, काय आहे तुमचं?
आता बघा, आता ग्राउंड लेवलला मी एकतर काम केलेलं आहे मी आणि मला जनतेतून प्रचंड प्रतिसाद आहे.
बरं.
मी अजूनपर्यंत लोकांच्यापर्यंत स्वतः वैयक्तिक पोचलेलो नाही, कारण माझ्याकडे चिन्ह नाही भेटलेलं अजून, मी अपक्ष असल्यामुळे. पण मला लोकांच्यातून, भरपूर लोकांच्यातून प्रतिसाद येत आहेत, फोन येत आहेत, मेसेजेस येत आहेत की बाबा तुम्ही लढा, आम्ही तुमच्या पाठीशी खंबीरपणे उभे आहे आणि जरी उघड नाही लढता आलं तरी आम्ही तुमच्या पाठीशी राहू, असा आम्हाला नागरिकांनी, लोकशाहीतील राजांनी, मतदार राजांनी विश्वास दिलेला आहे.
तर समाजाच्या हितासाठी आणि सामाजिक बांधिलकी म्हणून महादेव माळी यांनी आपल्या पत्नीचा उमेदवारी अर्ज दाखल केला आहे आणि ही उमेदवारी आमच्या घरच्या कामासाठी नाही तर समाजहितासाठी मी याचा वापर करणार असल्याचंही त्यांनी आपल्याला बोलून दाखवलं आहे. महादेव माळी साहेब, आपलं आमच्या M24 तासच्या स्टुडिओमध्ये आला असा तुम्ही दिलखुलास आपल्याशी गप्पा तुम्ही मारल्यात. खूप खूप अभिनंदन. पुढील वाटचालीसाठी खूप खूप शुभेच्छा.